त्यांनी राजीनामा दिला आहे, कारण की बहुमताच्या चाचणीला पुढे जायचं आहे. याकडे सगळ्या घटनाक्रम झाला, ह्या घटनाक्रमाकडे शिवसेना कशी बघते? माझ्यासोबत आहे शिवसेनेचे नेते Arvind Sawant. सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. सर, तुम्ही असे मंत्री होते ज्यांनी प्रथमतः राजीनामा दिला आणि एन डी एपासून फारकत घेतली आणि त्यानंतर कुठेतरी काँग्रेस, एन सी पी आणि शिवसेना जवळ यायला सुरुवात झाली.
आदरणीय उद्धवजींनी खूप वाट पाहिली मित्रांची आणि दिले वचन पाळ अशा प्रकारची त्यांची अपेक्षा होती. वचनाला जागत नाहीत, उलट आणखीन जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार की तुम्हीच खोटे आहात, आम्ही कधी असं बोललोच नाही. आणि पुन्हा इतपर चार खात्यांबद्दलही घोषणा करून टाकल्या होत्या, ही चार खाती देणार नाही, म्हणजे आम्ही काय कटोरा घेऊन उभे आहोत तुमच्याकडे, दे द्या बाबा. हे सगळ्या स्वाभिमानाला डिवचणारी गोष्ट होती शिवसेनेच्या. आणि शब्द न पाळल्यामुळे उद्धवजींना खोटं ठरवण्याचा जो काही प्रयत्न केला गेला तो अश्लाघ्य होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर बोलणं सुरू करण्याची वेळ आली तेव्हा त्यांना विश्वास वाटत नव्हता की तुम्ही एकतर एनडीएतलं मंत्रीपद पण भूषवताय आणि इकडं तुम्ही आमच्याशी पण चर्चा करताय, आणि त्यामुळे त्यांना सुद्धा वाटलं की खऱ्या अर्थानं शिवसेना तुम्ही, आणि शिवसेना शब्दांची पक्की आहे संघटना, ती असले डबल गेम खेळत नाही, आणि म्हणून त्यांना विश्वास वाटवा यासाठी आदरणीय उद्धवजी म्हणाले, अरविंदजी आपल्याला राजीनामा द्यावा लागेल. खरं तर अतिशय संवेदनशील आणि सहिष्णू असे आमचं नेतृत्व आहे ते, तर त्यांना वेदना होत होत्या. एक दोन गोष्टी, एक तर ते खोटं बोलत होते म्हणून वेदना होत होत्या, आणि दुसरी गोष्ट आपल्या माणसाला राजीनामा द्यायला सांगायला लागतो याचीही वाईट वाटत होतं त्यांना. मी त्यांना म्हटलं तुम्ही नका चिंता करू, मी एका मिनिटात मी वंदनीय शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे, असल्या सगळ्या आणि फार काय मला शिंग फुटत नाहीत, आणखी फार काही फुलवर येत नाही, काळजी करण्याचं कारण मी देऊ नये. मी सकाळी राजीनामा दिला.
नाही, पण सर, ज्या पद्धतीने आज devendra fadnavis खूप खूप
त्यामुळे एक गोष्ट काय घडली की हे जे गठबंधन पुढे सरकलं त्याची विश्वासार्हता माझ्या राजीनाम्यातनं निर्माण झाली आणि आज ती सार्थकी लागल्याचा मोठा आनंद आहे मला.
हां ज्या पद्धतीने आज देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण आरोप केले शिवसेनेवर, खूप आरोप केलेले आहेत, त्या आरोपामध्ये शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मी सांगितलं ना पहिल्यांदा खोटं.
पास अपना क्लेम रखा है कि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के बाद बहुमत नहीं है, शिवसेना, कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस के नेता को तुरंत बुलाकर उसका शपथ दी जाए। उसकी मैं मांग दोहराता हूं, राज्य की अस्थिरता तुरंत समाप्त की जाए और दूसरे मुख्यमंत्री को जिसका हमने क्लेम कल रखा है शपथ दिलाई जाए ताकि वो आगे की कार्रवाई कर सके।
तो क्या सुप्रीम कोर्ट आप लोग फिर से जाएंगे ऑर्डर के मॉडिफिकेशन के लिए?
शायद मेरे कल जरूरत नहीं पड़ेगी, लेकिन उसके हम देख रहे हैं, उसको स्टडी कर रहे हैं.
हमारे साथ maharashtra के पूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज
अरे फोन तो बात करो ना.
की आपण इतकं काही मताधिक्य किंवा बहुमत मिळू की यापुढे शिवसेनेला विचारण्याची गरज नाही. मित्रांना खपवणं हा तुमचा पहिला कार्यक्रम असतो. तुम्ही महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष असू द्या, आसाम गणित पक्ष आणि अनेक जिथे जिथं यांनी छोट्या छोट्या राज्यातील पक्षांबरोबर गठबंधन केलं तिथे तिथे त्यांना गाडण्याचं काम केलं.
नाही, पण त्यांनी एक आज थेट आरोप लावला तुमच्यावरती.
मला पूर्ण हा तो सांगतो ना, मग तो प्रयत्न त्यांना शिवसेनेबाबत नाही करता आला. आणि तेव्हा सुद्धा जसे आज आदरणीय शरद पवार साहेब उभे राहिले ना, तसे उद्धवजी उभे राहिले त्यावेळेला एकटे. आम्ही यांच्या विरोधात तर होतोच आणि जे सोबत होते तेही आम्हाला टाकून गेले होते आणि एकटे उद्धवजी उभे राहिले. पंतप्रधानांनी सत्तावीस सभा घेतल्या त्या महाराष्ट्रात. काँग्रेस तेव्हा अक्षरशः नेस्तनाबूत झाल्या जमा होती एनसीपी आणि काँग्रेस. कोणाला मारायला तुम्ही घेतल्या एवढ्या सभा? तरी सुद्धा उद्धवजी एकटे उभे राहून त्रेसष्ट आमदार निवडून आणले. आल्यानंतर कळतं की यांच्याशिवाय आपली मैत्री होणार नाही, सत्ता राबवता येणार नाही. तेव्हा आम्ही नैसर्गिक मित्र याचा ह्याचा सा साक्षात्कार झाला आणि आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर सुद्धा दोन हजार सोळा साली आम्हाला अनुभव आला आणि म्हणून उद्धवजी म्हणाले यापुढे शिवसेना एकाकी लढेल.
नाही, पण सर महत्त्वाचं म्हणजे गेल्या पाच वर्षभर तो पाच वर्षात तुम्ही राज्यामध्ये सत्तेचा उपभोग घेतला, खिशात राजीनामे घेऊन फिरले, फक्त राजीनामा अरविंद सावंतांनी दिला.
मला वाटतं असं आहे बघा, हाच हेच तर खरं वैशिष्ट्य आहे ना. सरकार नाही पाडलं तुमचं, आम्ही जे काही नाही पटत पडत आहे त्याच्याबद्दल टीका केली, जरूर केली, तो आमचा अधिकार आहे. पण या सगळ्या प्र प्रकरणामध्ये तुम्ही वाटचाल मुद्दाम बघा, दोन हजार साली बोलले तरी आम्ही सरकार नाही पडलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी देशातलं वातावरण काय सांगत होतं की भारतीय जनता पार्टी दोन हजार एकोणीसला पुन्हा सत्तेवर येणार नाही, सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून पुढे येईल, असं वातावरण होतं ना. मग अमित शहाजींना हे लक्षात आलं की आपल्याला मित्रांना सोबत घेतलं पाहिजे. ते गेले, मातोश्रीवरांनी सांगितलं मेरे कार्यकाल में कुछ गलतियां हुई, उसको हम यही सुधारेंगे. आणि ते सुधारणं म्हणून मग उद्धवजी बोलले ते एकटा लढणार आहे, आणि एकटं लढणारे बोलल्यानंतर सुद्धा एका शब्दाखातर उद्धवजींनी युटर्न घेतला. आम्ही लाचार झालो. तेव्हा आम्ही केलं तर ते लाचार नाही, आता आम्ही काय केलं तर लाचार आहोत. हे जे बोललं जातं ना त्यातच तुमची वृत्ती कळते, तुम्हाला कळत होतं. आणि मग तुमच्यासाठी आम्ही युटर्न घेतला आणि युटर्न घेऊन पुन्हा उद्धवजी म्हणाले ठीक आहे आपण एकत्र लढूया. तेव्हा शब्द दिला गेला की जागांचं समान वाटप. पहिला छेद कुठे दिला? जागांचं समान वाटप करायला तिथं छेद दिला. तिथं फसवणूक मित्रपक्षांची पण केली त्यांच्या. मग सांगितलं नाही एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीस नाही, आमच्यावर अठरा लोक आहेत त्यांना द्यावं लागेल. मग असं करा तुम्ही एकशे पस्तीस एकशे पस्तीस. मग एकशे पस्तीसवर चंद्रकांत पाटील आमची अडचण आहे, भरपूर लोक आमच्या पक्षात आलेत, आम्हाला समजून घ्या. समजून घेतलं, एकशे पस्तीसहून एकशे चोवीसवर आणून टाकलं तुम्ही आम्हाला.
सहन केलं. तुम्ही एकशे पस्तीसहून एकशे सेहेचाळीसवर गेलात आणि पुन्हा अठरा, त्या अठराच्या अठरा लोकांना तुम्ही तुमचे उमेदवार आणि कमळ चिन्ह दिलं. अगदी शेवटी महादेव जानकर बोलले, नाही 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 मी माझ्या चिन्हावर लढवीन. तर नाही, तुम उमेदवार आमचा, चिन्ह तुमचं असं सांगितलं. पण प्रत्यक्षात ते पोचायच्यात एबी फॉर्म बीजेपीचा देऊन एकशे चौसष्ट. हे कसला प्लॅन होता? कसला प्लॅन होता? एवढे दूधखुळे होत का आम्ही? हा प्लॅन होता की एकशे पस्तीस आणि दोनशे वीसचं चाललं होतं ना.
नाही, पण त्यांनी आज हं.
एक मिनिट, दोनशे वीसचं चाललं होतं ना, दोनशे वीस येतील.
हं.
मग त्याच्यामध्ये एकशे तीस पस्तीस आले का बस, मग शिवसेना कशाला पाहिजे, करू आम्ही आमचं सरकार. मग ही हा सगळा प्लॅन हे न कळण्यात की आम्ही मूर्ख नाही आता.
नाही पण नाही पण सर बघितलं ज्या
पुन्हा निवडणुकीत आमच्या उमेदवारांना पाडण्याचा पण प्रचंड प्रयत्न, जे जे काही घडलंय ना ते आज बोलू नये, प्रसंग येईल तेव्हा केव्हा तरी सांगेन.
नाही पण आता शेवटचा प्रश्न करतो मी, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. आज ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय की सोनिया गांधीची ना सोनिया गांधींचं नाव घेण्याची वेळ शिवसैनिकावर आलेली आहे, शिवसैनिकाची एवढी व्यथा झालेली आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात,
हो, मला एक हे हेच हे हाच संभ्रम निर्माण करण्याची त्यांची कला आहे. असं आहे, उद्या शिवसेना भाजपच्या वतीने शपथ घ्यायची आणि शपथ घेताना शिवसेना भाजपचे सदस्य समोर आहेत, तेव्हा एकूण शपथ घेताना सांगतो की आपण शपथ घेताना आपल्या नेतृत्वाची शपथ घ्या. नाव घेताना तो स्वतःच घेतो, मग तिथे काय सांगतो, तुमचं नाव घ्या. राष्ट्रपती शपथ देताना कसं तसं आहे ते. मी मग मी काय प्रशांत कदम बोलू की प्रशांत रामदास बोलू? मी अरविंद गणपत सावंत ईश्वरास साक्ष ठेवून किंवा साक्ष ठेवून बोलतो. आणि पुढं काय बोलतो मी की माझं नेतृत्व वंदनीय शिवसेना प्रमुख आहे, तेव्हा दुसऱ्या बाजूला अटल बिहारी यांचं नाव येईल किंवा मोदींचं नाव येईल. भाजपाचा जो सदस्य असेल तो मोदींचं नाव घेईल, आमचा असेल तो वंदनीय शिवसेना प्रमुखांचं नाव घेईल. म्हणून तिन्ही नावं त्यांनी वाचली त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या लोकांची. आम्ही काय सोनियाजींची शपथ आणि शरद पवारांची शपथ, आम्ही शिवसेना प्रमुखांची शपथ घेऊन बोलणार, त्यांची माणसं शरद पवारांची घ्या.
म्हणजे तिथे थोडं फसवलं तुम्हाला.
म्हणजे फसवलं कोणीच नाही, हे संभ्रम निर्माण करतायत.
हां हां
<laughs> शपथ अशी आहे ना ती, पण ती लिहिताना असं दिलं, हे संभ्रम निर्माण करणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
नाही तुम्ही त्यांची अजिबात नाही. त्यांनी घेतली ना तिघांची नावं, त्या त्या पक्षाच्या आमदारांनी आपापल्या नेत्याचं नाव घ्यायचं होतं.
पण अजित पवार आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी सकाळी सकाळी शपथ घेतली, त्यावेळेस कोणालाही सांगितलं नव्हतं, अचानकपणे ही शपथ झाली होती आणि अचानक धक्का बसण्यासारखी ही शपथविधी झाला. यावर खूप चर्चा झाली, तुम्ही अनेक त्या विस्ताराने त्यावरती बोलल्या, पण आज या घडीला जेव्हा हे सगळं सरकार पडलेलं आहे तर त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतंय?
यालाच म्हणतात संविधान दिन.
हम्म.
संविधान दिन सुप्रीम कोर्टानं साजरा केला आणि संविधान दिनाची हत्या पार्लमेंटमध्ये झाली.
हम्म. हम्म.
ज्यांनी हत्या केली म्हणजे इतकं महाराष्ट्राला कलंकित करणारी गोष्ट आहे हो. राज्याचा मुख्यमंत्री राजासारखी जनतेसमोर येऊन शपथ घेतली पाहिजे. चोरी छुपके अंधारी पहाटे तुम्ही पाच वाजता राष्ट्रपतीची राजवट बरखास्त करता पाच सहा सात वाजता तुम्हाला बोलवतं का हो? तुम्हालाही बोलवलं नाही ना. चोरी चुपके कोणतरी एक ये नाही वाला गेला, ह्याला काही शपथविधी म्हणतात? हे खरं तर महाराष्ट्राला कलंकित करणारी गोष्ट आहे ती, आणि म्हणून तिचाही निषेध आणि शेवटी त्याचं फळ भोगावं लागलं. खोटं खोटंच आहे ना.
धन्यवाद. हे
सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से.
धन्यवाद. हे होते शिवसेना नेते Arvind Sawant. यांनी स्पष्ट सांगितलं आहे की खोटं कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी खोटं तरी जगासमोर येतो आणि सत्याचा प्रकाश हा नेहमी मोठाच असतो. नवी दिल्ली जर्नलिस्ट पंकजसह प्रशांत न्यूज एटीन लोकमत.